ते छातीत गाठ असल्यामुळं कॅन्सर सांगेल होतं, कॅन्सर सांगेल होता.
कॅन कॅन्सरची गाठ कॅन्सरची गाठ होती त्यांना. हां. हं.
ते सांगितल्यानंतर हे तीन बाटल्या घेतल्या मी. त्याच्या अगोदर मीच औषधी घेतली तिथली, पण इथं आले तर आता काल मला डबल गेलो आम्ही तपासायले, तर रिपोर्ट माझे नील आले.
हां, तर हे रिपोर्ट पूर्ण नॉर्मल आले त्यांच्यावाले.
आता केमो पण पण सांगितले, केमो पण.
केमो होते, केमो बंद झालेले आहेत आणि पूर्ण रिपोर्ट त्यांचे नॉर्मल आलेले आहेत. तर इतका खतरनाक रिझल्ट आलेला आहे माझा वरखेड तालुका चिखली.
हा
तर हे लोकांनी घ्यायला पाहिजेत का?
हा, घ्यायलाच पाहिजे.
याचा कोर्स तुम्ही पूर्ण करणार ना?
करणार.
आणि तुम्हाला जेवण पण जात नव्हतं, आता जेवण जायला लागलं, जेवण जायला लागलं.
हा, आता जेवण जायला लागलं, काहीच नाही त्रास होत नाही काहीच नाही हा.
वाटतच नाही तुम्हाला आता काही त्रास आहे, काहीच नाही.
चांगलं.
तर हे बघा, ही फाईल तुमच्या समोर आहे. कालच कालच रिपोर्ट आणलेला आहे त्यांनी, कालच कालच रिपोर्ट आणलेला आहे काढून, तर पूर्ण नॉर्मल रिपोर्ट आलेला आहे. तर हां, मागच्या तिसला घेता या तिसला एका महिन्याने परत रिपोर्ट चेंज केला त्यांनी, तर ही तिसरीच बॉटलमध्ये त्यांचा रिपोर्ट नॉर्मल आलेला आहे.
मागच्या तीसले गेले, या तीसले गेले.
तर thank you. हर हर रियांश, घर घर रियांश, हे खरंच अमृत आहे. तर thank you.